या वांग्याला आहे ना लय फुलं लागले, पण यांना म्हणले थोडेसे फवाराव. हा, पानं पार खिडून चालले. मग काय नेमका कोणता रोग आला त्यांच्यावर काय नाही. हा, पण ह्या बाबाचं तर काही लक्ष नाही बाई. तिकडं वांगे लाव नाही तर टमाटी लाव. बाबा उठला का सारखा गावात जातो कामाला धंद्याचा. हा, आणि मी हाय इड वावरात. हा, फार माझा जीव घेतला मेल्याने, फार नको नको केले. हं? येऊ दे ना आता. हं? बाई, काय काय झाडांना तर लय वांगे लागले बाई, खुडायला लागतीलच बर का. हं? आणि काय काय हाय काळ्या.
काय करू राहिली?
काय हो?
काय करू राहिली वांग्यात?
काय करू आली म्हणजे वांगे खुडायला आले. काय काय तुम्ही पाहिले का नाही?
आले का?
हा, तिकडं बाय आले काटा टुच राहिले का
इकडे इकडे मोकळ्याचे. तुला तर अजिबात आता धक्का सहन होत नाही.
काला
तुला लगेच हा हो करायला लागले ना.
या बाई इकडं काय कुठं गेले होते हो तुम्ही?
मी गात मिटिंगला गेलतो.
मीटिंग काची?
हा, एक सोसायटीची माहिती का?
हा का?
हा.
म्हणजे तिकडं सरका सरका तिकडं.
काय वास येतो का?
हा, नाही नाही, वास नाही येत.
वास येतो?
सरका सरका ना तिकडं थोडे.
ठेवा. मी तरी म्हटलं वास येतो असंच म्हणूनच म्हणते.
मीटिंग का? मीटिंगची काय तुमची काय तारीख होती का मीटिंगची?
अगं मग आपल्याला कर्ज नाही घ्यायचं का सोसायटीतून?
हा
मग ते सोसायटीत सभासद व्हावं लागलं.
हा हा.
मग ते मिटिंग होती. मग मिटिंग ऐकली, चेअरमन व्हाईस चेअरमन यांचं हे होतं, मिटिंग होती. अख्खं गाव होतं तिथं, मी एकटाच नव्हतो.
हा का? हा का?
हा, मग आपल्याला 2 लाख रुपये कर्ज भेट राहिले.
हा हा. हा का?
हा.
काला कर्ज तुम्हाला गावात बोर काय कर्ज काढीत आहे का? हा, जा इकडं बस, जाय तिकडं बस. हा, हे दिसत नाही का तुम्हाला वावरातलं काम? हा, कायला लागत आहे मला?
अगं तुला मग तुला लागत आहे ना पैसे. येस, साबण आणायचे, शॅम्पू आणायच्या.
मला कधी एक रुपया तरी देत्या का? काहीतरी बुकत राहत्या. या बा, उद्यापासून गावात जायचं नाही, एकदम बंद करायचं गावात जाणं आणि वावरातली कामं करायची.
तुला शॅम्पू हा
तुम्ही काय आमदार नाही होईल रोज तिकडे लोकांच्या जाऊन गाठी बिटी घ्यायला? काय लक्षात घेतलं का मी काय म्हणले?
नाही, पण आता काय झालं? हा बरं, तुम्ही काय तू घरात चाल बरं, तुझ्याच काम चाल चाल काय मला दमच नाही का, चाल.
काय काय काम आहे? काला
अगं ऊन किती झाले पाय ना.
जेवायचं ना तुम्हाला?
हा मग चाल ना, देणं करून चाल, देणं करून चाल ना जेवण चाल.
चला, काय करून देऊ? चला. एवढं काय कावाचं स्वयंपाक केला, एवढं आकड काम पडलंय तसंच.
सगळे गार पडले असेल ते.
बाबाची वाट पाहते तर पत्ता नाही अजून.
हा ना? अगं गावात गेल्या कुठे वेळ भेटत आहे का गं?
हा, वेळ भेटतो.
आई लय हात पाय दुखू राहिले. एक तर गावात गेलो उन्हात आणायचं, नेमकी सोसायटीची मिटिंग. शांती काय यायला का? ए शांती, काय करू राहिली काय तिकडं? शांती,
काय हो?
अगे लय हात पाय दुखू राहिले, येऊन दाबून दे मावाला.
काय?
लय दाबून दे ना मावाला.
काय दाबून दे?
अगे ये हात पाय दुखू राहिले.
हे बाय, मी तुमच्या हात पाय दाबायला रिकामी नाही बरं का.
अगे तू तर काय तरी बस ना.
हे बाय, काय येड्यावानी करून राहिले हो?
हा?
हा?
म्हणजे?
काय तुम्ही काय आता नवीन राहिले का? हा, काय तर
नवीन डायरेक्ट म्हणजे अगं आपल्या लग्नाला एकच वर्ष.
का हो?
काय?
तुम्ही काय असं एखाद्या नवीन नवरदेवासारखं करीत्या? हा?
अरे करते म्हणजे तुझ्या डोक्यात फरक पडला का ग?
काय?
अगं तुला सांग, आपल्याला लग्नाला वर्ष झालंय.
हा.
तू अशी का बरं करते बरं?
काय केलं म्या?
हा? ये बाय, तुला रात्री म्हणलं का उठ, तर लगेच तिकडे तोंड करून घेते.
काय केलं? हा. काला उठ?
हा, का उठ? तू लहान आहे का आता? तुला समजत नाही? नाही नाही, तुला कळत नाही का आपल्या माणसाला काय लागत आहे म्हणून?
काय लागत आहे तुम्हाला?
हा?
हा?
अरे तुला जर सांगितलं ही भाजी बनव, तर लगेच वाकडं तिकडे तोंड करते. हा?
हा, मग देत नाही का तुम्हाला करून? हा?
देते तू?
देत नाही का? मटण म्हणलं तर मटण, मासे म्हणलं तर मासे.
काय त्या माटाला करती?
हा, मग काय?
तुला त्या दिवशी म्हणलं भेंड्याचं लाळ बनव मला लाळ.
हा. हा, मग?
हा? तर लगेच तिकडे तोंड केलं वाकडं. हा.
हो, ते लाळ मा बाप जन्मात नाही कधी बनवेल नाही. मला काय ते लाळ बिळ बनवता येत नाही, तुम्हाला सांगते.
हा ना? हम्म.
या बाय, लग्नाला वर्ष झालं तसं तुमच्या कटकटी बरं का, मी आता सहन नाही करणार सांगते.
कटकटी नाही. आणि तू काय करते माहिती का? मी ज्यावेळी काय काय सांगितलं का तुला, फक्त तो आला नटा थाटा चालू आहे तवाला. या मंगी का जाय, संगी का जाय, चिम्या का जाय, गोम्या का जाय.
कोणच्या चिम्या गोम्या का गेले हो?
हा? नाही नाही, तो आला मैत्रिणी का.
हा, मग मैत्रिणी का गेल्यावर काय झालं मग?
हा? काय काम काय त्यांच्या तो जायचं?
काय काम आहे म्हणजे, हाय बिचारा दोघी जणी माझ गावात गेले म्हणून जाते त्यांच्याकडे.
ते येते का तो घरी, आपल्या घरी येते का आपल्या घरी?
येते त्या कधी मध्ये, तुम्ही नसले हो त्यांना बोलते, तुम्ही असल्यावर नाही बोलू त्यांना.
का बरं बोलीत नाही तू त्यांना मी असल्यावर?
काला तुम्ही असल्यावर काला बोलायचं?
हा? का बरं? मग त्यांचे नवरा राहते तेव्हा तू काल जाते तिथं?
हा, का कधी जाते त्यांचं त्यांचं ये बाय,
हं? काल जाते तू? या बा, तुझ्या इतकी जमली त्यांचे का? हा, एकच सांगा तुला.
ये बाय, झाली का सुरुवात तुमची?
हा, परत एवढं पुढे जायचं नाही त्यांच्या ना.
कोण?
ती संगीत म्हणजे कशी तुला माहिती ना?
ये बा, त्यांचे नवरे ना कंपनीत गेले का मग मी जाते. हा.
त्याला देवट्या का तुला माहिती का?
कवा?
कायला नाईट राहते, कायला डे राहते.
हा, ते त्यांचे नवरे घरात झोपे जाते, आम्ही बाहेर बसतोय.
हा का?
हा.
मग ते आल्या मी बाहेर झोपल ना.
तुम्हाला काय गरज आहे होते तुमच्या समोर काला बोलायचं?
त्याला बोलून घेत जाय ना. काय?
हा, अहो तुमची नजर आहे ना चांगली नाही, खरंच सांगते.
ए तुझ्या आईची.
हा, या बाय, या बाय, मला सोडा बरं का, तुमचं लय होत आता.
काय म्हणली? काय म्हणली? हा? दातच बडे जावले आता. हा हा, काय म्हणते? तुला सांगेल ना कोणाच्या घरी दारी जायचं नाही म्हणून. हा, आता एक वर्ष झालंय आपल्याला, कवा पोरं सोर होतील का?
आम्ही कोण
कवा होतील?
आता ते काय माझ्या हातात आहे काय?
तो आता ते का?
हा
अरे ज्यावेळेस तुला जर म्हणलं उड ग इकडे ये, तर तू तिकडे तोंड करून झोपती.
हा, उठ का इकडे म्हणजे काय आला?
हा हा, इकडे सरक म्हणल्यावर.
या बाय, तुम्हाला रोज उठलं का तोच धंदा? हा, काय दे काय दिवस ढवळा रात्र काय कळतं का नाही तुम्हाला?
जेवायला हा काय?
हा, का माणसाने रोज उठून तेच करीत राहायचं का? हा,
बरं तो कधी दिलं मला सांग बरं, कोणतीच दिलं?
या बाय, तुमचं लय होत आहे बरं का आता.
ये बाय, तुझ्या आईच्या बघूला वाजी प्यायचे का?
हा या बाय, तुम्ही ना मला सोडा तुम्ही.
हा, काय म्हणले? तुझ्या आईची डबा प्यायचे का?
ओ काही येड्यावानी करू राहिले तुम्ही, तुमच्या काय डोक्यात पाणी झालं का?
हा. काय म्हणते?
हा म्हणजे मला का मारू राहिले काय?
काय म्हणते? हा, काय म्हणते?
या बाय, तुम्ही ना मला काय काय देणार आहे का नाही?
तू देणार आहे की नाही मला आता? देणार आहे की नाही लगेच भाजी बनवून देणार आहे की नाही?
हा काची भाजी लागेल तुम्हाला?
हा, देणार नाही का?
हा मी नाही बनवणार का?
हा, नाही देणार?
हा रोज उठलं.
तुम्ही हानीतच राहील हा?
या बाय, मी देणार नाही बरं का, तुम्हाला सांगते.
हा. ये बाय, हा, का देणार नाही?
ऐको
का देणार नाही? का देणार नाही तू?
या बाय, तुमचं लय होत आहे बरं का आता.
काय वार काय होतं म्हणजे?
या बाय, मला नाही राहायचं, मला तुमच्यापाशी राहायचं नाही, मला तुमचा स्वभाव आवडत नाही.
हा,
एकदम म्हणजे एकदम पांचट माणूस आहे तुम्ही.
तुम्ही का का हा?
रोज उठलं का तुम्हाला जे म्हणलं ते करून देते ना.
कवा दिलं तू? कवा दिलं?
हा ही भाजी बनव, ती भाजी बनव, तुम्ही
हा? स्वतःच्या जीवाला बरी की आणि मला एकाला का बनवून देत नाही तू?
या बाय, गावात जाते तुम्ही बुरकाळून येत्या.
हा? हा?
हा तुम्ही तिकडून आले किती वाजेला असते तरी मी तुम्हाला देते का नाही करून सांगा.
बरं, या रात्री दिवशी आलं 12 वाजता, उठले का तू मला करून द्यायला?
हा कोण?
तू
अहो माझ्या डोळ्यावर झोप होती. आता रोज तुम्ही सांगा ना तुम्ही.
तुझ्या आईची ढमी तू येते का?
हा या बाय,
तू झोपा काढायला येईल का? झोपा काढायला येईल का तू? झोपा काढायला येईल का?
एक तर मा बापानी ना मा आयुष्याचं वाटोळं करून ठेवलं.
हा? तुला नवऱ्याने सांगितलं तसं करता येत नाही का?
हा काय काय केलं?
हा, नाही, हा?
कुठं कमी पडले हो मी?
कमी नाही पडले?
हा
मग मी रात्री 12ला आलो तो काय नाही दिलं मला करून?
या बाई सोडा बरं का.
हा?
या बाई, ऐकू ऐकू, या बाई तुम्ही सोडा बरं का, मला लय होतोय तुमच्यावाले.
हा? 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 काय लय होत आहे?
या बाई मी ना आता डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाणार आहे.
काय लय होत आहे? कोणते काय म्हणते?
हा मला सहन नाही होत आता.
पोलीस स्टेशनला? मग तू माव केस करणार का?
मला आहे ना हा केस करणार का मी सांगते ना, मी म्हणून नवरा सारखा त्रास देतोय म्हणून सोडा.
का वरू? का वरू? का वरू? का वरू करणार तू? काय त्रास तुला?
काय त्रास?
खाती खाऊन लोळती गोळती, हा?
हा वर्ष
तुझ्या आईची ढमसले ताजीलाट ताजीलाट झाली खाऊ माझी वाव.
वर्ष अहो वर्ष झाले ना तसं तुम्ही सारखं मला जाम करून टाकलं माहितीये का?
हा? हं? काय काय केलं? काय केलं तुला?
हा घरातलं काम पाहायचं, बाहेरचं पाहायचं, काही तुम्हाला वाटत का नाही?
हा? हं?
हा बाईच्या जीवाचा काही विचार आहे का नाही?
काय बाहेरचं पाहिलं तुला? हा? तो बाहेरचं काय पाहिलं?
हा
तू संगी मग का जाती?
कोण?
का जाती तू? हा?
अहो दोनच दिवस गेले होते फक्त, मी तर काय काय काला तुमच्या काला बोलू त्यांना?
त्याला माक बोलव ना. हा? हा?
सोडा मला तुम्ही.
म्हणजे बाय नीट तुला सांगत हा, तुझ्या आईच्या बघुला वाजी तू का?
या बाय तुम्ही मला कायम कायम जर मारणार असतील ना मी खरंच राहणार नाही इकडं.
हा? हा, तुला एकच सांगतो, हा, तुला सांगितलं तेवढं करून दे जाय फक्त.
सोडा मला. नाही काय करून द्यायचं नाही देणार मी मला.
हा, सांगितलं तेव्हा करून दे जाय. का रे जरा?
हा आणि अजिबात मी आता पोलीस स्टेशनला चालले, तुम्ही मला एवढा हात
ये बाय, ये बाय, डोंग करू नका बा त्या. ए त्या आईची नाटके करते काय?
आई
हा, नाटक करते? हा, रडायचं नाटक करते काय?
या मला जाऊ दे, सोडा सोडा मला जायचं पोलीस स्टेशन.
हा, काय बर तू जाऊ तर पाय, तुला दाखवतो पोलीस स्टेशनला. तिकडे येतो तांगडे मोडतो. हा, तू जाय पोलीस स्टेशनला. बर पाहा, तू पोलीस स्टेशनला गेली ना, बरं मी येतो तुझ्या मागच. हा, चल, इथं रोजच झालं असं. माणूस आता येतो इकडून तिकडून थकून बागून, हा, कामधंदा करून. हा, ते इथे नाटकेच झाले. येणार घरात घरात का ना चवा धावाचं भाजी मिरची का व्यवस्थित करून घालायची, ते देते सोडून. आणि एक भाजी करून ठेवते तर त्याला चव नाही. आणि खाई मला आला का कुठून, आणि स्वतः जीवाला खाती व्यवस्थित ठट्टा मट्टा मस्त. आणि केव्हा पाहिलं का रात्रीचं झोपलं का त्याला मोकार गोरत अरे काय गोर नाही आहे, झोपही येत नाही दुसऱ्याला. एको तिकून हात बोट लावायला गेलं का, हा, मोकार गागून उठते लगेच. किती यायला म्हणजे बायको आहे का काय गाडची? हा ना आता मग बोलायला गेलं तर मारायला मारलं तिला तर लगेच मग ती मी कंप्लीट करते पोलिसाकडे जाऊन. बरं तू जाईल पोलिसाकडे. नवीन लग्न झालं तेव्हा चांगली होती वा, 4-5 महिने वा, तोपर्यंत काहीच म्हणली नाही. पण ते आहे ना ते 2-3 महिन्यापासून ती अशी बिचारली ना का ती जवळच येऊन द्यायला अशी अजिबात अंगालाच कासर लागून द्यायला.
काही बांधलं.
त्याला बाईला का काय कोणा काही केल्यासारखं झालं का काय काय माहिती. हां बरं आता ही गेली पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला मावं ना, पाहतो ना कशी करते. मी जाऊन पाहतो पोलीस स्टेशनला.
चला आता इकडे गाडी लावतो. ते साहेबाचं काम आहे, पोलिसांची नोकरीच लय कठीण आहे गाडी. साहेब कुठे नोकरी देता, कुठे ड्युट्या सांगा, का भरोसाच नाही यांचा. जाऊ दे आता तसं बस इकडे. आता साहेबांनी दिली ड्युटी, साहेब आता खरं आता साहेब लोकांचं ऐकावं लागत. साहेब गवळण बिवळण म्हणा. दरी माझ्या पदराला, दरी माझ्या पदराला, कृष्ण बर रस्त्याला, दरी माझ्या पदराला, कृष्ण बर रस्त्याला. काल चळिले चंद्रवळीला, काल चळिल्या ग. चला आता आहे ना इकडं कोणाचा पत्या नाही काय नाही. चहा बी जावा, नाश्ता बिष्टा करायचा. साहेब आल्याच नंतर काय करे साहेब म्हणशील काळे हवालदार कुंकड फरार झाले, काय कळत नाही. तेव्हा ते साहेब येईपर्यंत बसावंच लागल, अशी भानगड आहे ना. साहेबाची एकदा साहेबाची गाठ घेतली का मग आपल्याला काय, साहेब एकदा येऊन गेले ना आपल्याला काय टेन्शन नाही, काही नाही. तसे आमचे साहेब चांगले, तसे काय बोलणार नाही, पण तरी पण त्यांचं पालन केलं पाहिजे आपण.
माई एक कंप्लेंट लिहून घ्या दादा.
काय?
अहो मानावरा, हो दादा काय सांगू तुम्हाला आता, मानावरा इतका हरामखोर आहे, काय काय सांगू. रोज उठला का मावनीच लक्ष ठेवून राहतो. बाबा आता सुद्धा त्यांनी मला इतकं मारलंय, तुम्हाला काय सांगू आता. मी शेवटी ना पळून आले माहिती आहे घरातून, म्हणले मी चाले कंप्लेंट द्यायला. तुमचं नाव काय आहे दादा?
काळे दादा.
काळे दादा.
हा.
अहो काळे दादा तेवढी कंप्लेंट घ्या ना लिहून माई.
कंप्लेंट लिहायची पण बाय माणसं काय रिकामी कंप्लेंट करा, काही गुन्हा राहत नाही एका टायमाला माणसाचा.
अहो असं कसं बोला दादा माणसं?
दारू बिरू पितोय का?
हा अहो दारू पितोय संध्याकाळची, आणि काय सांगा ते आता तुम्ही मैत्रिणी का बसाय गेले त्याच्यावरून लगेच शिव्या द्यायला लागलाय.
दारू बिरू पितोय? हा. हा का?
हा त्याचं नाव लिहून घ्या.
बरं आहे नाव. हा घेतो ना, नावच लिहायला पेन काढतो.
काय रे? इकडं आली काय?
या बा दादा. ये.
नाही नाही इकडं आली तू.
हा तुम्ही आले का?
भाव कंप्लीट झाला.
हा हा मग आले तर मग.
तू कंप्लीट झाला आली भाव? आली तू ना, बर घेतले कंप्लीट.
मग हा घेते ना दादा.
हा
काळे दादा माई कंप्लीट लिहून घ्या.
ए
काळे दादा मा मित्र आहे माहिती आहे ना?
हा
बाबूराव का रे तू आता लय नाव गाजत आहे ना, बायकोला त्रास देतो का त्याचा तू?
अहो काळे दादा काय सांगा तुम्हाला, अहो माय बायको आहे ना 1 वर्ष लागणार झालं आमच्या दोघायला.
हा हा
अहो अहो 2-3 महिने चांगले दिले हो, पण नंतर असं त्रास द्यायला लागली ना, अहो नुसती झोपात गोरती गोरती ना, पर हात बोट लावायला गेला का कलर गागून उठती.
हा ना, हा गोरती हा काय होतं एका टायमाला आहे ना, काही गोष्टी कशा राहत्या समजून घ्यावा आपण.
बाय माणसाचं नाही माग लागू.
अहो काय दादा, तुम्हाला चांगलं माहिती आहे ना, आपण दोघं तर मित्र एकाच शाळेत होतो नाही?
हा, पण मी काय म्हणतो,
तुम्ही पोलीस झाले, मी राहिलो घरी शेती करायला.
<coughs> आपण शेतकरीचं नाव मोठं आहे ना तुमचं.
थोडस मी काय म्हणतो, तिला जरा दान करा.
हा, तिला दान करीतो आणि
तिची कंप्लेंट जर घेतली तर मग माझी कंप्लेंट घ्या.
दादा, तुम्ही सांगा मला, बाई माणूस दिवसभर काम करून थकती का नाही?
हा.
हा, मग आता रात्रीचे झोपले आणि काय झालं, या आले का दारू पिऊन, काय तर मला मटण बनवून दे, काय मासे बनवून दे, ते झालं का निम्या रात्रीचे सारखं लगेच मारायला सुरुवात करते दादा.
हा मग.
आता काय सांगू तुम्हाला.
नाही नाही नाही, मारा बिरायचं काम नाही करायचं बाबराव.
अहो आता तुम्ही विचार करा, तुमची बायको राहते, तुम्ही रात्रीचे ड्युटी झाले तर जाता का नाही? हा, पण तुमची बायको उठल्या उठल्या तुम्हाला देते का नाही?
हा, जाव जा घरी जातो कोणी जेवायला कोणी देती जेवायला कोणी जावं, ज्याच्या घरी जावंच लागत आहे.
देते का नाही? देते का नाही? अहो ही माय बायको काळे दादा काय सांगा, अहो मशिवानी लोळती.
या बाय अजूनही सांगते, तुम्ही मला म्हैस बीस म्हणू नका, नाही तर मा इतकं वाईट नाही कोणी.
असं का?
दादा तुम्ही माझी कंप्लेंट लिहून घ्या.
हे भांडणाला करू, तुमचे भांडण आहे ना, 2 दिवस राग राहतो तो निघून जातोय, तुमचे भांडणं परत घेऊन नवरा बायको आपा गोड वाहत्या.
नाही नाही, मला गोड नाही व्हायचं, माझी कंप्लेंट लिहून घ्या.
हा,
तुम्ही इकडे आले का? आला काल आले तुम्ही इकडं?
तू माव कंप्लेंट द्यायला आली ना?
हा, तुमच्यावर कंप्लेंट द्यायला आले.
हा, मग मी तुला, मी स्वतः तुला कंप्लेंट करणार आहे.
कोण म्हणजे
हा,
भांडू भांडू नका,
मी काय केलं?
तू मला देत नाही म्हणून.
हा, काय देत नाही?
भांडू
घ्या हो, घ्या लिहून.
हा,
काय दादा एकदा जबाब द्या.
भांडू बिंडू नका. अहो हॅलो, भांडू बिंडू नका, जिथं तिड राहू द्या.
तुम्ही पाहिलं ना दादा, तुमच्या डोळ्यासमोर कसं करू राहिले ते?
हो, शाळातही तसाच होता बाई, तो लक्षात नाही, शाळातही तसाच होता, कारण तो लय भोळा आहे, तसा काही एवढा हे नाही, फक्त त्याचा स्वभाव टाईट आहे.
हा हा दादा, तुम्ही स्वतःच्याच त्याच्याच बाजून बोलू राहिले दादा तुम्ही.
नाही नाही, बोलायचं काय काम नाही, माझी ड्युटी आहे, मला काय वेळ बोलायचं.
म्हणजे तुमचा मित्र आहे ना तो.
मित्र जरी असेल ड्युटीला, तेच आज मित्र असू नाही तर कोणी असू, आता सगळं सारखे राहते.
त्याला सगळे सारखे राहते ड्युटी असल्यावर.
बरं आता एक काम करा, तुमचं भांडण मी मिटितो, इथे मिटून घ्या, गोडी गोडी जा घरी आणि 2 घास जेवा.
नाही नाही, मला घरी जायचं नाही, मी मा बापाला फोन करणार आहे, बोलून घेणार आहे.
तो घरी चाल गपचीप.
कोण, मला नाही यायचं घरी.
हा, एक एक हा एक मी तो आज ए मा सामने का येणार का काय तू?
दादा दांडे द्याव एक हिच्या का मला पाव द्या एकदा. हा त्या आईची ढमन हिची का?
हा
पाहिलं का दादा कशा शिव्या देऊ राहिले, पाहिलं
हा
ए शान देऊ रे.
ना? हा
हा, नाहीतर मग मी जाईल दोस्त विसरून तो आधी शिवाय देतो, मा सामने शिवाय देतो का? हा हा का?
चालायची कोणाला फोन करते हेच कळत नाही हो.
अरे बाबा, तो लक्षात का बसत नाही? आता तो नवीन लग्न झालं ना, येत बरोबर आहे का नाही?
हा हा,
थोडं सांभाळून सांभाळून हात फिरून तुला चांगलं पहिल्यापासून जनरल नॉलेज आहे तुला. हा
अहो काळे दादा काय सांगा, जसं लग्न झालं तसं आहे ना, मा बायकोला मी घराच्या बाहेर सुद्धा काढलं नाही हो.
हा हा दादा रोज वावरात काम करते, आता सुद्धा मी वांग्यां, हा हे बाय वांग्यांमधलं काढीत होते का नाही गबाळ?
खरं बोल खरं बाय.
ये बा
हा,
हा
लोन मी टाक रे, माझ्या सामने नाटक नाही करायचं.
अहो दादा त्या वांग्यामध्ये
हा
दादा, मी आता वांग्यांमधले गबाळ काढीत होते तर काम करता करता मला घरात घेऊन गेले आणि तिथं मला मारले घरात घेऊन, माहितीये का? मला म्हणा हात पाय दाब.
काळे दादा ऐका, मा काय चुकलं, मी सोसायटीच्या मीटिंग मध्ये गेलतो गावामध्ये, मग मला करायचं होतं, मग वांग्याच्या वावरात होते, याला बोलून नेलं घरी, मी करू नाही जेवण करायचं होतं.
हा, जेवण करायचं होतं.
हा
हा, जेवायचं चालूच राहते, पण थोडं तांबळ तांबळ घ्या जरा, नाटक जरा केले ना इकडे मिटून घ्या दोघांचं, मारी दोघायला बी.
तुम्हाला सांगते दादा, मी म्हणले का मला ड्रेस घालायचे तर मला ड्रेस नाही घालून देत, गाऊन नाही घालून देत.
हा
हा, हे कुठं असं वागणं राहतं?
अरे लग्न झाल्यावर नाही घालते ते, ते शहरमध्ये चालत, तो शेतकरी माणूस आहे.
दादा तुम्ही सांगा आता लग्न झालं हिचं, आता एक लहान पोर राहिले का ड्रेस घालायला?
हा तो शेतकरी माणूस आहे, शेतकऱ्याच्या बाया नाही घालते ड्रेस.
हा? हा? साड्या घालायच्या, लुगडे नेसायचे.
लुगडे का आला आता बाया लुगडे नाही नेसती,
हा? हा?
सांगा दादा तुम्हीच आता.
साडीच बरोबर
हा,
मी एका दिवस म्हणलं लुगडे नेसू पाय.
नेसेल ती.
ड्रेस लिहून घ्या.
केस बीस नको करू मग ऐक, ते
नाही नाही नाही
काय झालं?
उठले का तुम्हाला, उठले का पोलीस
दादा, तुम्हाला
मावाली घ्या, मावाली घ्या, मावाली घ्या पहिली चाल.
स्टेशन, उठले का पोलीस स्टेशन. अरे केस बीस लिहू नका तुम्ही, दोघे जवळचे माणसं झाले. ते तुझी बायको म्हणजे माझ्याजवळचीच झाली का नाही? आहे का नाही?
हा, माय बायको म्हणजे तुमच्याजवळ.
तो जवळ माझ्याजवळचीच झाली.
हा
हा गडीवर तो मा जोडीदार आहे आणि तुझी बायको मग माझ्याजवळची आहे का नाही?
हा. अहो थोडं काय झालं का लगेच पळत ती पोलीस स्टेशनला.
बरं एखाद दिवशी तो घरी चहा प्याले तो भांडण बिंड करू नका.
कोण काय आला?
मी जोडीदाराची चहा प्यायला.
हा चहा प्यायला.
हा
अहो काळे दादा, मी पोलीस स्टेशनला गेले होते तर तिथं तुम्ही नव्हते. ते म्हणे दादा इकडे ड्युटीवर नाहीये, तर इकडे ड्युटी लागली म्हणून मी इकडे आले. तुम्ही आता काय म्हणता?
बरोबर काय करते मिटून घ्या बा, ऐक तू मावालं.
नाही नाही, मिटवायचंच नाही मला. मला
नाही साहेबाला फोन केला, म्हणलं काय दादा कुठे? ते म्हणे अमृतधामला गेले म्हणून.
हा इकडे ना किंवा अमृत जामला माझी ड्युटी दिली.
अमरधामला ड्युटीला म्हणे ते.
हा
मग ते अमरधामला मग शोधत शोधत आलो मी तुमच्याकडे.
हा आता दोन गेले, दोन गेले भांडणं करून, दोन गेले भांडणं करून.
गेले का भांडणं करून? मी म्हटलं अमरधाममध्ये गेले काय.
का हो काळे दादा, तुम्ही सांगा, तुम्हाला बायको असेल हा, हे असं वागत आहे का तुम्ही?
नाही नाही हा तुला एक सांगू का, नवऱ्याची थोडीफार सेवा करावं लागती, असं नाही राहत.
हा,
माय बायको मी घरी जर गेलो तर लगेच देती पाणी, हातपाय धुयाला, हा लगेच चहा.
पाहिलं ना? पा आई
हा
अहो काळे दादा, तुम्ही ड्युटीवर आहे, तुम्ही पैसा कमवून नेताय. ये कौदार काय करीत आहे सारखं इकडं?
ये बाई त्या आईला म्हशी नीट बोल दादा देत का
हा ये ये बा,
ए काय फाट करू दोघाला मी
तुला घरी गेल्या कापूट टाकील तुला घरी गेल्यावर.
हा पाहिलं का दादा?
हा
हा
फाट करून काढली रे बाबरा.
ती काय म्हणजे कावदार पडली ती तुमच्या साहेब.
हा, एक रुपया कमवायची अक्कल नाही दादा याला, माहिती आहे का?
हा हा आई तर केळं खाती आई ते.
हा हा
हा का
हा मी बाजारातून आणले का?
भांडणं करू नका, जाऊ दे आता.
या बा, तुम्ही इकडं आता आहे ना रिकाम टवळे उद्योग करू नका बरं का.
हा हा
तुम्ही पहिले जा घरी निघा आणि मला घरी यायचं नाही बरं का.
जा. अहो ते घरापुढे चिकू झाड लावले, एवढे चिकू आले.
बरं एक काम कर बाबराव,
तिला म्हणलं मला दोन चिकू आण खायला, तरी नाही उठत जागा.
दोन काम कर, तुला मी सांगतो ऐक, तुला सांगतो तू घरी जाय बरं का.
हा
कारण आहे ना, अरे बाबा एक पुरी भेटती नाही काही नाही, या पुरीचं लय तकतक झाली.
नाही जा त्याला पार्कत घ्यायचं, पार्कत घ्यायचं. मा काय मत नाही, मी एक 56 करीन मी.
अरे ऐक ऐक,
हा
अरे 56 काल एकच भेटत नाही तर 56 का त्या पुरी.
हा
हा आईची काहुदारी हिची काय?
ए
हा
या बा,
ऐकून घे
हा तोंडातच येईल आता.
गप्प बसा बरं का तुम्ही. हा काय
तू, गपची बस ठाक्या लागली
हा
काय तोंडात देशाल
बा, गपची बस ठाक्या लागली बरं.
रट्टा
आता तू थांब थांब, मी बरं बराबर करतो
का हो दादा? तुमच्या डोळ्यासमक्ष पाहिलं कसं शिवाय देऊ राहिला?
मा
मी, तू
हा
तापले जात.
ऐकून घे ऐक.
हा नाही नाही मा तापले जात हो दादा काही.
ए बाबराव आता तू ए
तेव्हा तेव्हा बाब काळे दादा, तेव्हा काय करू राहिला का?
हा
मी असल्यावर काय करणार नाही, पोलीस सामने मारणार काय देणे गुन्हा आहे माहिती का तुला, काय कळत का?
बरं मी काय दादा मावाली कंप्लेंट घ्या बरं तुम्ही.
2 मिनिटं ऐक, तिच्या दोन घेतो.
मा दोन ओळी कोणी लिहून घ्या तुम्ही. तुम्ही नाही लिहून घ्या, घ्या मोबाईलमध्ये टाईप करा, ऑनलाईन करून टाकते.
हा दोन मिनिटं ऐक ना, वाढवाढ न करू मी ऐक. मग मी काय म्हणतो, आता तू घरी जाय, तिला गोड बोलून गोड बोलून ना घरी नको, ऐकून घे.
अहो मला घरी जाऊ
कारण काही गोष्टी कशा राहत्या तुला लक्षात नाही आलं, तो आली कंप्लेंट घेईल तिच्यावाली कंप्लेंट घेईल. मला काय करायचंय, पैसे दोघांचे जातील, बरोबर आहे का नाही?
नाही, बरोबर आहे दादा.
हा, मग त्याच्याकरता डोकं शांत राहा, गोळी गोळीत होय बाबूराव. त्या बाईला मी समजून सांगतो बरं का, म्हणजे ती ऐकल. आलं का लक्षात?
अहो ते ऐकाय सारखीच नाही हो.
अरे मी आहे ना,
मला शब्द नीट वापरायला सांगा बरं का दादा.
हा म्हणजे हा.
बोल नाही ना, बोल नाही ना, एका टायमाला बायकोचं ऐकावं लागत आहे. मी अशा कंप्लेंटला येते आम्हाकडं, आम्ही दररोज आहे.
बरं दादा तुम्ही सांगा, जर तिनं जर घरी ऐकला तर तीड काल आली असती.
अरे मग त्याचं मारलं तू, त्याच्यामुळे ती आली तोंडला पीक पळत तिने.
हा काय मारलं, काय मारलं विचार बरं. काय कुठं कुठं मारलं का तुला?
ए,
या बा तुम्ही ना माशी डोकं लावू नका बरं का दादा. तुम्हाला माही कंप्लेंट घ्यायची का नाही?
हा दोघांचे कंप्लेंट.
मी वरच्या साहेबांका जाऊ का? हा, ते गोऱ्या साहेबांका जाऊ का?
वरच्या साहेबाकडे नको जाऊ ना, गोऱ्या साहेबाकडे नको जाऊ, ते गोरे साहेब आहे ना सुट्टीवर आहे सध्या.
हा,
काळे
मग घ्या तुम्ही काळे दादा
हा हा
काळे एकदा काळे दादा मी काय मी डमाले सारखं झाल्या.
कंप्लेंट लिहून.
हा
ऐकून घे.
हाय तुम्ही ढमाले का जा नाही कोणाका जा, इथं काल आले तुम्ही?
हा हा मी मला ते मी पोलीस स्टेशनला गेलो होतो, मी चौकशी केली काळे दादा कुठे म्हणून, ते आपले भेटला आहे ना, भेटला मी चौकशी केली, मग साहेबांनी सांगितलं ते म्हणा अमरधामला ड्युटीला आहे ते.
हा, मी आले होते ना काळे दादांक. हा हा दादा घ्या बरं माय लिहून घ्या लिहून.
आणि घ्या दादा तुम्ही बाहेर लिहा चला घ्या, नाही घ्या लिहूनच घ्या.
बरं एक काम करा, दोघं दोघं एक काम करा. ए कमचे बास दोघं मी मारे दोघाला मी.
का
ऐकून घ्या. आता का कदम देतो का तुला कळत का मी कोण आहे?
अरे तुम्ही काळे दादा आम्हाला कळत आहे ना,
हा मग तू काय दम देतो का? ऐकून घ्या दोघे बी, दोघे ऐका, ऐकून घे दोघे ऐका.
म्हणजे तुम्ही आमचं घेणार आहे का अगोदर?
अबाय अबाय एक काम कर तुमचं, अबाय परपंच नाश होतोय, परपंच जोडायचं काम करावा, फाडायचं काम नाही करू कधी, समजलं का? हा ऐकत जाय. अबाय आता गोडी गोडे दोघं गोडी गोडी तू
दादा तुम्ही जर आज माई कंप्लीट लिहून नाही घेतली ना तर उद्या सुद्धा हा बाबा मला मारेल.
नाही नाही उद्या मग आज त्यांनी त्रास दिला ना, आता तो त्रास मानाने चांगला आहे का तसा. आलं का लक्षात?
काळे दादा तिला समजून सांगा रोज याला देत जाय म्हणून.
हं? सांगतो मी कंप्लेंट,
हा, जर मला जर रोज नाही भेटलं तर मग मी हाणल्याशिवाय राहणार नाही. हा
सांगतो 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 काय नाही.
दादा मला आहे ना येले त्रास देते, मला मला नकोच आहे, जाऊ दे.
हिची डायरेक्ट मी मोड तोडच करणार मग. हा
नाही रे असं नको करू.
हा पाहिलं का दादा?
ए मा सामने बोलतो मग तू खरंच मारीत असल्या का आम्हाला?
नाही तुम्हाला
हा दादा म्हणजे तुम्हाला खोटं वाट राहिले का काळे दादा?
हा मी म्हणलो जाऊ तसा नाही होता बा तो, आणि आता लग्न झाल्यावर का बिघडला काय माहिती नाही.
हा अहो काळे दादा आता तुम्ही एकमेकाचे मित्र निघाले म्हणून तुम्हाला तसं वाटत असेल, पण तो इतका आहे ना, जेवढा वरून काळा आहे ना हा सुद्धा तेवढा आतून काळा आहे हा.
हा
नीट बॉल नीट बाय पोलीस स्टेशन मध्ये आहे तुला अजून सांगतोय नीट बॉल.
या बाय नीट बोल
ए थांब बाबूराव
हा दातच पाडी तवाले
दादा.
बाबूराव बाबूराव ए हा आली तू त्याबद्दल वाद नाही.
ओ काळे दादा पहिलं कोण आलं इकडं कंप्लेंट द्यायला? हा मग माई लिहून घेत्या का नाही तुम्ही?
मावली का काय दादा तुम्हाला काय सर्दी झाली काय?
एक काम करा तुम्ही दोघे बी. नाही नाही ते इडचं तिडचं पाणी प्यावं लागत ना, त्याच्यामुळे असं होते.
हा बरं मी काय
कंप्लीट नाही,
बरं घ्या घ्या त्यांची घ्या लिहून.
बरं घ्या, हा घ्या,
काय काय कंप्लीट आहे? हा घ्या दादा, घ्या
2 मिनिटं ऐक कंप्लीट नाही.
नाही ना घ्या बाबा, घ्या हो तुम्ही,
दादा तुम्ही घ्या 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 दादा, हा
हा घेतो.
घ्या घ्या मोबाईल मध्ये घ्या,
घ्या घ्या मोबाईल मध्ये घ्या दादा.
हा मोबाईल नाही सांग.
घ्या ऑनलाईन करू लगेच.
हा
हा
सांगा करा माव काय कंप्लीट करायची.
मी फिरत आहे.
हा बोल ना.
हा माझी बायको शांत आहे.
ती बायको शांता
हा मला घरी गेल्यानंतर काही करून देत नाही.
गेल्यानंतर काहीच करून देत नाही.
हा कधी जेवण देत नाही, कधी भाजी बनवून देत नाही, कधी झोपायला आतरून टाकून देत नाही, आणि झोपायतून जर उठवलं तर गागून उठती.
हा हा
हा हा काय त्रास मला.
हा का
या
हा बरोबर,
घेतलं.
पोलिसाला सांगायच्या गोष्टी का? हा का हो काळे दादा या पोलीस स्टेशनला
मग बरोबर आहे ना? हा मग
तो सांगतो मी लिहून
सांगायच्या गोष्टी का? हा
हा बरोबर आहे.
घेतलं सगळं आता.
दादा माई फक्त एवढीच कंप्लीट घ्या, मारहाणीची कंप्लेंट घ्या
हा लिहून घेतलं.
नाही, मार ये, मार ये, मार
मारा मारहाण.
झाली का?
ये. नाही ना, अजून आहे ना.
हा.
आणि ही रोज आहे ना घरात बसून राहते आणि या मैत्रिणीकडे जाऊन बसती.
हा. थांब, मला वाटिंग करू दे. हा.
हा, ते संगी आणि मंगी.
दाब संगी.
मंगी.
मंगी.
ती त्यांच्या घरी जाऊन बसती.
का हो काळे दादा, मैत्रिणी गेल्याने काय बिघडलं सांगा ना.
हा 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 हा.
हा बरं दादा, त्यांचे नवरे घरी राहत्या. एक ड्युटी जातो, एक संध्याकाळी जातो, एक दिवसाला जातो.
हम्म.
हिचं काय काम आहे त्या पुरीचं मैत्रिणी जायचं?
ते भांडण झालं आता, कंप्लीट लिहू राहिली.
हा? मग त्या मैत्रिणी माग आणायला पाहिजे ना आपल्या घरी.
का आला? का आला?
हिच्या मैत्रिणी ना भेटायला पाहिजे ना.
हा. हा का?
हा, ही काय जाते त्यांच्याकडे?
बरं बरं, चला आता. हा, लिहून सांगतो.
लिहून घ्या, लिहून घ्या. हा मैत्रिणी, हा संगीता मंगल.
मैत्रीण नाव सांग. नाव सांग.
या बा काळे दादा, तुम्ही त्यांची कंप्लेंट लिहून घ्या.
संगीता मंगी. हं.
मी चालेल.
मग तू आली लिहून घेतो, थांब. हा
नाही नका, मी चालेल मोठ्या साहेबांना.
हा जाय, तुला कुठे जायचंय?
मी मोठ्या साहेबांकडे चाले, मी त्या गोरे दादांकडे
हा.
ए तू गोरे दादाक जाय, मी ढमाल दादाक जाणार आहे.
चाले.
मी आता फक्त काय दादाक लिहून देऊ राहिले.
हा जा जा. नाही हा, द्या द्या लिहून द्या, मी
हा घ्या.
ठीक हा.
चालले.
झालं का दादा? बरं याच्या हे बा, आता मा बायकोची मी कंप्लीट दिली तुम्हाला.
हा, झालं झालं.
हा आता ते गोरा दादाक जाणार आहे, बरोबर?
हा.
तिनं जर काही कंप्लीट द्यावं द्या, पण तुम्ही गोरे दादाला तेवढं सांगा का तिच्या नवऱ्याच्या अगोदर माग कंप्लीट येईल म्हणा.
हा. सांगू सांगतो, काय काळजी करू नको. हा हा, सांगू सांगतो, काय काळजी.
हा जर काही लागलं गोरे दादाचं ना तर आपण मिटून टाकू.
हा हा, करता येईल, मी सांगतो बरं दादा, काय टेन्शन घेऊ नका.
हा हा पण हिचाही ना फैसलाच लावू काहीतरी.
हा हा. बरं बरं, चालेल चालेल.
हा मा बायको आहे ना, मी तिला काय असं थोडंसं बोललं का तिला रागलंही नाका शेंड्यावर.
हा ना.
हा आणि नुसतं त्या काय तुला जर मारलं ना तर लगेच माहेरी पळत हो.
हा हा. असं का?
हा पण आता काय होईल माहिती का, आता एक आप तुमच्यापासून गेली निघून, मी कंप्लीट देत होतो, पण आता नेमकी ती माहेर गेली का काय गेली, जर गेली असेल ना तर मग माझी पंचायतच होईल हो.
हम्म, हम्म. हम्म. त्या काय घरी जाईल रे?
काय ते घरी मला नाही वाटत हो, सारखी माहेर पळत हो.
नाही. अरे मग का मुळे पडत ती? काय तुमची भानगडी कशी काय वाहते?
या अशाच्या मग मा बानगडी होत्या काय अशा करायवरून खायावरून
काय? अरे तू आम्हाला ताबळ घ्या ती काय थोडस कसं आहे, गोड बोलायचं. हा, आता नवीन 12 महिने झाले लग्नाला.
मा कोणतं ते होत नाही हो गोड बोलून आता काय सांगा.
हा
त्याच्यामुळे ती माहेर गेली का माहेर नुसतं चिडचिड तयार होती.
हा का?
हा
अरे गोड बोलून काय तरी येत, अरे समजून सांगायचं जरासं. अरे तुमचा घरगुती मॅटर आहे, पोलीस स्टेशन येऊन काय हे होईल का? हा, गोळी गोळीत घ्यायचं जरासं. तू आता चांगला माहिती ना तुला याच्यावर.
नाही माहिती आहे दादा, काय होतं माहिती आहे.
हा, बरं आहे का नाही? हा.
तिने जर मला रोजचं जर दिलं ना तर मी कायला पोलीस स्टेशन येऊ?
अरे गोड बोलून गोड बोलून गोड बोलून खाऊन घ्यायचं, वाच मोकळं.
हा
हा हा, जा आता ना ती जर आले ना.
ते तर गंमत होऊ राहिली त्या ती आता नाही नाही झाली.
हा का? बरं, मग जर आले ना तिचा बापाला घेऊन मी समजून सांगा त्यांना, काय काळजी करू ना बाबराव, जा.
बरं काय देऊ का तुम्हाला?
ए, मी तुला काय घेत नाही सांगितलं ना, मला राग येतो काय मला देत म्हणलं. मी लाच घेतोय कोणाची? अजिबात नाही. मा नाव काळे, पण काळे पैसे घेत नाही मी.
नाही काळे घे नाही पण गोरे घेतोय ना.
तर तू गोरे तर पाहून घेईल नंतर, मी सांगेल तू नुसतं गोरे दादाला.
हा पण मग चहा पाण्याचं घ्या 10-5.
नाही नाही, काहीच नाही, तू जाय घरी वय आता, मला काय पैसे बिसे नाही.
नाही बरं आल्यावर कंप्लेंट घेऊ नका तिची.
नाही नाही, जाय.
हा.
नाही नाही, घेणार, जाय, काळजी करायची नको, मी समजून पडला शाळातला जोडीदार नाही तर त्याला असं वाजवलं आलतू फालतू काही कंप्लेंट घेऊन येते काय ते. शाळातला जोडीदार नसतं ना, असा वाजवला असं काठीनं त्याला परत गपचिपच केला असतं. पण आता शाळातला मित्र आहे, दहावीपर्यंत संगत होतो आम्ही. तो याला शेतकरी झाला, मला देवाने दिली नऊ. आता काय करतो, लय कवाच बाबरावनं खूप टाइम खाला. आता जातो, काय सर काय येईना, मोठे साहेब काय येईना, जातो थोडा चहा पाणी घेऊन येतो. ताण नाही राहत अशी भानगड आहे ना, जातो.